होय हो.
काय म्हणते? काय करते नुसतं कांद काय लावणार?
हम्म. कांद्याची चटणी करायची, कानाला कालवणालाच काय नाही बघा.
नाही बाई.
मी काय म्हणते,
ऐकणार काय आता, मस्त वाटतं असं सगळं, पण पाऊस असला झाला तर पिकाचा धिंगाणा, त्या औषधावाल्याचे खताचे काकरी पाळेवाला येऊन गेलता, ते म्हणला ते पैसे नाहीत. काय हातात आलं तरी विकता येते आणि मग लोकांना पैसे. आता काही जर सा मातीत गेलेलं ते पावसात वाहून गेले.
आता सगळीकडेच पाऊस झाला असा अवकाळी. हा त्याने काय काय म्हणजे काय ठेवलं नाही गरीबाचं, तर पार त्याने सत्यानाश केला.
हा ना.
पण मी काय म्हणते ग, दिवाळीला सगळ्यांच्या पोरी येतील बघा घरी, आपल्या पण सोनाला आणा ना.
हम्म. मस्त मला नाही वाटत का रे एकुलती एक लेकरू दिवाळीचा सण एवढा मोठा आलं पाहिजे. ती माणसं तुला माहित नाही तर.
घेतील की समजून. अहो, वर्षातून एकदा तर तिला आणतोय आपण, दोन वर्ष झालं पाठवलं बी नाही. हा ह्या वर्षी असं वाटतंय जरा तिच्यासोबत दिवाळी करावं.
त्यांना म्हणलो होतं आपण दिवाळीला बघ, आपण म्हणलो होतं ते फ्रीज देऊ, कपाट देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ. नाही आमच्या नाही झालं तर म्हणलं दहा पाच रुपये देऊन त्यांना जराशी राग शांत होईल.
द्यायचंच होतं की आपल्याला ह्या वर्षी. हा पण काय ते सोयाबीन गेलं सगळं पाण्याखाली, मका गेली, मूग नाही राहिला, उडीद नाही राहिलं.
काय द्यायचं आणि कसं द्यायचं काय नाही.
हा सगळंच त्यांना माहित नाही, कळत की त्यांना बी की एवढा पाऊस झालाय नाही देता आलं. बघा की आपण एकदा जाऊन म्हणलं काय बिघडते, एकदा बोलू की, बोलून घेऊ तिला, काय म्हणते बघू तरी.
मला तर केलं पाहिजे बरं काय एकदा विनवणी त्या लेकराला निदान. ती म्हणेन तुम्हीच आले नाही, त्यांनी पाठवलं असतं, असं झालं असतं.
म्हणूनच म्हणते एकदा चक्कर मारून.
जाऊन मग एकदा मला वाटतं जाऊन यावं ते एकदा.
हा काय आता हाय आपले काय हात दगडाखालीच आहे म्हणायचं. आता त्यांनी किती बोललं तर आपल्याला ऐकूनच घेणे, तर आपले लेक नांदते तिथं, थोडं खालीपणच घ्यावं लागणार आहे आपल्याला. आणि काय बिघडतं एखादा शब्द बोलल्याने, काय अंगाला भोकं पडते होय.
ऐक ना, आता तिला तिला लई आणलं आपण तर निदान एखादी साडी घ्यावा लागेल तिला. तिथं आपली असली पंचायत काहीतरी थोडस दिवाळीचं बनवून द्यावं लागेल, नाही तर परत खाली हाताने गेल्यावर तिची सासू ती नणंद आहे तिथं. हम्म
काहीतरी करावं लागेल ना, लय खर्च नाही निदान लय नाही पण दोन एक हजार रुपयाचा तर खर्च करावा लागेल आपल्याला.
काय
तेवढा कुणाकडे तर बघू की मग आपण.
बघू काय करतो मी, जाऊ तो बघतो की आली तर, आणि मग आल्यावर त्या आणू दुकानदाराकडून थोडस किराणा, थोडस आपलं लाडू करांच्या तिनं तिला द्याय पुरतं करू.
हा तिला द्याय पुरतच आपलं काय, आपलं अं, वर्षभर दिवाळी निघल्यागत आहे. जाते का मग?
जातो येतो जाऊन येतो येतो.
हा या मग जाऊन. मी तेवढी कांद्याची चटणी करून घेते, थोडं दोन घास खा आणि जा मग.
बर
हा.
चल चल चल. <clears throat>
काय करते आई, भांडे धुते काय?
काय करू, भांडे धुवायला लागलेस. तुझा तर जागेवर पत्ता नाही. हा कुठं हिंडत राहतोस काय माहिती. थोडं घरात काय चाललंय काय नाही आहे का तुझं जरा तरी लक्ष? हा सण सुद्धा आलाय दिवाळीचा, बस खाली. सण सुद्धा आलाय, तुला काय वाटतं का नाही रे? लोकांच्या बहिणी यायला लागल्या दिवाळीला, भाऊबीजीला. तुला तर अजिबात काळजी नाही बघ. घरात बघा ना, न तिकडचं काय त्या बापाने काय मरायचं का काय सगळीकडे लक्ष देऊन.
अरे रानात बी सर पाणी न तीच आहे. हम्म.
मग रानात जाऊन काय करणार आहेस पाण्यामध्ये तू? जे काम करायचे ते नाही करायचे, उगा बोंबलत हिंडायचं गावभर.
ते बे ते दुकानदार बी पैसे मागतोय बियाणावाल्यान ते.
अरे पण त्याला माहितीये ना अवकाळी पाऊस झालाय, सगळ्यांची जेवढं नाही हाय त्या नाही शेतीचं आणि मालाचं नुकसान झालंय. समजून सांगायचं ना त्याला, का तेवढं येत नाही.
बाप्पू कुठे गेले?
बापू आहे तिथं, जायचं म्हणते आणायला ताईला. जरा जा त्यांच्या बरोबर, एकटेच जाते जिथं तिथं ते- त्यांनीच मारावं. तू नुसतं बोंबलत हिंडत जा.
काय तुम्ही त्यांना सांगितलं हे देतो ते देतो, कुठं दिवाण देतो, कुठं काय गाडी देतो. हम्म. ते लागले आता हे करायला.
आणि मग अरे पण घर केवढं मोठं आहे त्यांचं, एवढे श्रीमंत माणसं आहे, मग त्यांना वाटणच ना की आपल्या घरात जरा चांगले वस्तू असाव्यात.
पण आई आपली ऐकत आहे का? हम्म.
अरे पण आपली पोर सुखाने राहील ना. हा आ वस्तू काय आज ना उद्या देऊ. आता ह्या वर्षी अशा पावसाने गेली गंमत आपली, काय करायचं? नाही तर आपण दिलंच असतं की ह्या वर्षी तिला. हा जाऊ दे, पण एकदा तुम्ही जाऊन या, काय म्हणतेत बघा.
जातो आम्ही, पण मला वाटतंय की ते लावते नाही, म्हणजे लावणार नाहीत असं वाटतंय मला.
तू हिथंच म्हण लावणार नाही लावणार नाही, तिथं जाऊन बघूच नको. काय म्हणते मी?
जातो मी आई, पण ती मला उलट पालट बोलले, मी काय गप्प बसणार नाही भाऊ तिथं. तिचा नवरा तिथं असला ते.
अरे अरे का येडा का खोळा आहे तू? आपली बहीण नांदायची तिथं का भांडणं करायला जायचे तुला? गोडीने घ्यावं जरा, त्याने एखादा शब्द बोलला तर ऐकून घ्यावं. काय बिघडते, भोकं पडते होय अंगाला एखादं बोलणं खाल्ल्याने.
बरं बघतो जाऊन मी. बाप्पू कु- पुढे गेलेत का?
हा इथंच असतील बघ, ते म्हणले ते आला तर पाठव, जातो आम्ही दोघ जण. बघित असतील कुठं, आवर जा निघ.
बरं जातो मग बाप्पू बाप्पू मी जातो मग दोघं चालतं.
हा जा. पोराने एक वैताग दिलाय बाई, काम नीट करत नाही.
ऐक.
ए चल जेवायला वाढ मला.
अहो ऐका की, अं, मी म्हणलं जरा आता दिवाळीला माहेराला जाऊन आले असते तर.
काय? कोण?
मीच.
थोबाड फोडीन.
अहो सगळ्या मैत्रिणी आल्या असत्या ना हो.
येऊ दे त्यांना, जाऊ दे. तुला काय घेणं देणं आहे? हा काय घेणं देणं?
आपण
काय काय जायचं तिकडं? पहिलेच भिकारी ते सगळे.
वर्षातून वर्षातून एकदा तर जायला भेटतंय हो.
अय दिन थोबाड फोडून मग टाकीन तो. वर्षातून एकदा जायला भेटतं. हा लग्नाच्या वेळेस काय आलं ते नंतर आलं पैसे आल्यावर सामान पाठवून देतो. काय पाठवलं काय? काय पाठवलं का अजून टेम्पो गुतलाय तिकडच? नसं नाव का आधी बोलायचं नव्हतं ना. आणि जोपर्यंत ते देत नाही ना तोपर्यंत तुला पाठवणार नाही मी को- कशाला.
अहो पण माझे आई बाप आहेत ते.
गबस. तुझ्या आई बाप आहेत सांगा ते मला.
काय रे दादा, काय झालं?
देवळ्याला जायचं म्हणती.
म्हणजे मी इथं आले आणि लगेच तुला तिकडे जायचंय का? काय ग वहिनी, तुझं नेहमीच झालं बरं का. अरे दादा, मी ज्या ज्या वेळेस इथं येते ना त्यावेळेस हिला नुसतं मायपासून दूर पळायचं असतं.
लय कामाच कंटाळा येतो का काय?
अहो पण ह्या पण माहेरी आल्यात की मग मी दोन दिवस जाऊन आले असते तर.
मी माहेरी आले कारण की माझ्या दादाने माझ्या नवऱ्याला आणि सासऱ्याला त्यांना खूप काही पुरवलंय म्हणून मी आले. तसं तू तुमच्या ह्यांनी काय पुरवलंय? हा काय पुरवलं तुझ्या भावानी त्यांनी? हा
अहो
अरे भिकारी ते भिकारीच आहेत ते.
हम्म,
हम्म, भिकारीच राहणार.
काय द्यायचे दानात नसते तर मग काय मोठ्या मोठ्याला बाता करायचे का? हा
आपण तुम्हाला माहिती ना किती गरिबी आहे आई बाबांची.
मग गरीब होती मग बोलायचं नाही. मग मग बघायचं एखाद्या गरीब ठिकाणी द्यायची होती ना मग.
मग काय तर.
वर तोंड करू म्हणते मला यायचं दिवाळीला, इथंच कर, हे काम कर.
आणि काय झालं का तुझं? काय ग नेहमी सुरू होत असतं, आम्ही गरीब आहे, आमच्याकडे हे नाही ते नाही ते नाही हे नाही. हा
काही तर तुला काही कमी आहे का काय? काही तर भीक मागून खाती. हा
अहो पण तेवढं दोन दिवस.
ए घ्या बस, दोन दिवस तीन दिवस तोंडावर करून बोलती. चल जेवायला वाढ.
अरे जेवायचं काय, अजून जेवण केलं नाही मॅडमनी. मॅडमचे हेच काम चालू आहे अजून.
नाही नाही अजून डोक्यात ते असेल ना मग दिवाळीला तिकडे जाते आणि चांगलं खाऊन पिऊन काय जाड जुड होऊन यायचं का काय?
फराळ खाईन हे करन.
अरे त्यांनाच खायला नसेल काही. आणि तुला सांगतो तुझा बाप आणि भाऊ आणि तुझ्या अख्खे खानदान जरी इथं आलं ना तरी तुला पाठवणार नाही मी जोपर्यंत मला ते बोललेली वस्तू देत नाही.
अरे
न- वस्तू नाही दिली तर चालेल, पैसे द्यायला लाव मग आम्ही आमचं घेऊ.
हा मग काय तर.
हा
आपण एवढे पैसे आणते तरी कुठून ते?
नाही ना त्यांच्याकडे नाहीत ना मग जायचं बी नाही तू. संपला विषय.
बर ठीक आहे, पैसे नाही तर मग तुझ्या आईला सोनं द्यायला लाव तिचं.
अहो त्यांच्याकडे काहीच नाही हो सोनं, ती दोन फुटके मणी घालते.
हं, झालं इथं सुरू.
काहीच नाही.
शेवटी भिकारी ना तू, भिकारीच राहा. आणि काय ग, तिकडल्या दिवाळीची तुला चिंता आहे आणि इकडच्या दिवाळीचं काय? हा फराळ कोण करणार, तुझा बाप?
आता बापावर कशाला जातात हो?
हं,
त्यांनी काय केलंय?
हम्म त्यांनी काहीच नाही केलं ना.
तेच तर, त्यांनी काय केलंच नाही.
त्यांनी काहीच नाही केलं. हा त्यांनी काही केलं असतं तुला काय बोललो असतो? बाप्याची कमी नाही करते, बाप्याने काय केलंय तोंडवर करून लय बोलता येतं.
आता हे असं तोंड पाडायचं नाही या, गपचूप जायचं आणि मस्तपैकी जेवण करायचं.
हा.
आणि ते फराळाचं ना झालं पाहिजे दोन दिवसात सगळं काही.
काही झालं की झाला बाई ड्रामा सुरू, नुसतं रडणार हे करणार आणि पळणार.
काय का त्यांच्याकडे भिकारी ते, जाऊ दे चल.
मग काय तर. मग दादा या दिवाळीला काय गिफ्ट देणार मला तू?
हा तू मागशील ते देतो ना.
राम राम.
राम राम.
बरं बसा.
बसा खालीच बसा, वर तोंड करून तसं लय घेऊन दमलेत.
आले बाई भिकारी भीक मागायला.
आणि काय काम काढलं इकडं?
तायडीला न्यायचं म्हणतोय दिवाळीला, कारण तिच्या मैत्रिणी वगैरे आल्या.
मग तिच्या मैत्रिणीला घेऊन जायचं, तायडीचं काय काम आहे तिकडं?
दोन दिवस राहीन.
नाही पाठवीत मी.
असं नका करू.
हे बघा दोन दिवस मी पण इथं आलेले, मग माझं कोण बघणार? हा वहिनीशिवाय आहे का दुसरं कोण बघायला माझं?
लेकरांना वाटतं ना दोन दिवस माहेराला जावा, मोठा सण दिवाळीचा ना, वर्षातून एकदाच येतो ना.
अहो मी पण वर्षातून एकदाच येते ना इथं, मग माझं कोण बघणार?
नाही नाही वाटतं ना लेकराला न्यावं म्हणून, मग जे बोलले होते ते करावं ना. कुठे येतं, कुठे फ्रीज आहे, कुठे टीव्ही आहे, कुठे सोफा आहे? हा
आता पाऊस असला सारं पीकच वाहून गेलं, काय आता सांगायचे, खतावाल्याचे बियावाल्याचे देता नाही आलं परत मला.
ते नका सांगू मला, पीक गेला आणि पाऊस असला आणि तसला, तुमची द्यायची ऐपत नव्हती ना तर बोलायचं नव्हतं.
हं. भिकारी इथं भिकारी.
अहो देऊत ना आता पुढच्या दिवाळीला आहे ना एखाद दोन वस्तू जास्त देऊ, आम्हाला तरी काही एकुलती एकच लेकरू आहे ना.
पुढच्या दिवाळीला पाठीन मग.
बाबा कधी आले तुम्ही?
आत्ता चालू आहे. बरं चाललंय तुझं.
हा बरंच आहे.
बरं आहे, तिला काय झाड भरली का उपाशी राहते काय इथं? मग चार टाइम गेली ती ना.
आणि काय ग तुझी दात खिळका बसली, जोरात बोलता येत नाही का? हा तोंड शिवलंय तू,
तुला न्यायला आले दिवाळीला,
मग जायचं का नाही?
जायचं होय?
हा
तुम्ही पाठवलं तर येईल लेकरू, नाही तर मनाने थोडं येईल, त्यात ती मालकी नाही का हो?
पाठवीत नसतो मी. तुम्ही पहिले तुम्ही जे बोलले होते ना मला वस्तूचे म्हणले होते ना तुम्ही मागून देतो, बरं लग्ना दिवशी नव्हते ऐपत, मग मागं का बोलले तुम्ही मागून पाठवतो म्हणून? हा चार चौकात किती इज्जत गेली माझी.
आता निसर्गाने साथ नाही दिली, मग आता काय करणार?
ते नाटकन ते कारण नका सांगू मला, माझ्याकडे हे नाही ते नाही, हे नुकसान झालं ते नुकसान झालं, त्याच्यावर बसलोय काय मी? आणि तुम्हाला काय अशा लाजबीजा वाटतात का नाही असे भेकारासारखे कपडे आता हे असे मळके सळके घालून?
हो राजे, भिकारी कोणाला मानता?
अय थोबाड फोडीन, आवाज बंद कर.
बरोबर म्हणजे
माझ्या घरातून माझ्या रुबाब करतो काय तू?
मग भिकारी भिकारी कोणाला मानता मग तुम्ही?
अय उठ रे तू, निघ जा
ए ए, अहो तसं ना क-
निघ माझी,
लगेच निघा,
अहो, नाही नाही काय काय
निघा माझी.
निघा चला.
त्यांची हिंमत कशी झाली माझ्या
हा
अरे तुला कळण का नाही याच्यासाठी आहे
भावाला बोलायची?
करू नको.
हा?
तुला आणलं कशासाठी इथं?
मग पार
माझ्यावर मा-
अरे अरे आपली पोरगी नांदायची इथं.
आपली पार हे करायला लागली पार हे.
हो, चुकले, मी माफी मागतो, जाऊ दे. नाही
पाया पडायला लावा याला पहिले.
लयच फाटायला लागल्या.
नाही, तायडीला घेऊन जायचं.
अरे नको येड्या नको. चुकलं चुकलं चुक चुकलं म्हण बा, चुकलं म्हण.
दादा तसं नको करू.
ए पाठीत नसतो मी का तुला काय यासाठी लग्न करून आणलं का तुला?
अहो
नाही नाही तुझा भाऊ म्हणजे वस्कू दे आमच्यावर, म्हणजे आम्हाला किंमत नाही
अहो पण दो
मग काय तर.
काय? हा यासाठी आला का तो घरी?
मी तुम्हाला म्हणलं होतं दोन दिवस जाऊ द्या मला.
नाही जायचं दोन दिवस, जोपर्यंत तुम्ही ती वस्तू आणून देत नाही ना तोपर्यंत पोरगी पाठवीत नाही.
अहो नाही नाही
आणि याला लगेच घेऊन निघा.
आणि काय हो?
दाजी चुकला माझ्याकडून
बारीक आहे हो, नाही कळत त्याला काय.
नाही मला सांगा तुम्ही हे संस्कार केले का एका बाई माणसावर वसकायचे?
रागाच्या.
हा
दाजी माझ्याकडून चुकलं, एवढी वेळेस ताय तायडीला दोन दोन दिवस पाठवा.
नाही बोलायचं कवर सांग तुला येऊ नको म्हणलो होतं त्याला.
दोन दिवस काय, आता दोन वर्ष पाठवत नाही आम्ही, बस तिकडच.
नसतो पाठीत तिला आता कायमस्वरूपी इथं ठेवणार आहे. नाही पाठीत मी कधीच.
आणि काय ग अय वहिनी, तुला जायचं असेल ना तर परत यायचं नाही इथं.
अहो असं असं काय करतो?
असंच आहे.
तुम ते लक्ष्मी आहे आता तुमच्या घरचे नाव माझा थोडस तिला.
असंच आहे आमच्याकडं, असंच नेहमी. हम्म, लक्ष्मी, मग लक्ष्मी सारखं राहावं लागतं.
हं. अहो दोनच दिवसात परत माघारी आणून घालतो.
गप्पाच तुम्ही ते आता मला उगं बोलायला नका लावू तुम्ही. एकदा नाही म्हणलं ना नाही, कुत्र्याला हाड म्हणलं तरी ते निघून जातं. इथं काय तुम्ही कळा ना काय असले कसेच गाई ते ना अक्कल नाही कवा जा म्हणते तरी कळत नाही का?
नका पाठवू पण जीव लावा लेकराला. अरे तुमचंच आहे ते आता काय.
ते आम्ही आमचं बघू, जीव लावायचं का काय करायचं आम्हाला कळतं. आम्ही बोळ्यान दूध नाही पेत.
ओ जा बरं, उगाच
जातो.
हा
तमाशा नको करू शेजारची.
का हो दाजी?
हा मी मी वरडत होते नाही हो.
हा?
मी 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 तर ते नीट समजून सांगत होते. नाही नाही नाही, मी म्हणत होते की नाही काही आतमध्ये बाहेर कशाला बोलतोय, आतमध्ये चला म्हणून असं बोलत होते मी.
हा हा.
हा का? बरं चला आपल्याला जायचं घरी.
हा असंच बोलत होते. हा चला.
अहो अहो दाजी राहू द्या, दिवाळी सण तर करू द्या.
हा
नाही दिवाळीला चालतो मी आता, मला सुट्ट्या लागल्या होत्या. नको आता तुमचं एवढं बघून नाही तर ते नाही वाटत होता.
अहो दोन दिवसासाठी तर आले, अजून एक दिवस पण पूर्ण
का बरं?
अरे लाज वाटते का तुला?
नाही.
हा दुसऱ्याच्या घरात ते भांडणं लावायला आली काय तू?
कुठं कोणाच्या घरात भांडणं लावले?
मग काय कारण त्याला त्यांना बोलायचं तुझं?
मग ते भसकले म्हणून बोलले मी.
तुला एवढं कळत नाही का? बापा जागेवर माणूस आहे ना तो आज. अरे आपली आपली परिस्थिती व्यवस्थित आहे म्हणून त्यांच्यावर काय आज हे काय चालू तुला हाय हाय माहित काही?
आणि मग
हा पावसामुळे किती नुकसान झालंय त्यांचं तुला हाय काय काय हाय कळत तुला काही?
मग त्यांनी बोलायचं नव्हतं ना आधी तसं. मग मी तेच म्हणतो आधी बोलायचं नव्हतं मग.
काय बोलायचं नव्हतं?
मला वस्तू हे देणार आहेत ते देणार आहेत.
अरे तू वस्तू भिकारी आहे काय तू? तेवढं आहे ना घरात पडलंय ना तुला, काय करायचं त्याचं? हा
तर आम्ही बी बोललो पण आता नाही ना हो, निसर्गाने साथ नाही दिली, नाही दिलंच असतं सगळं. आम्हाला वाटत नाही.
लय बाता मारतो मी असा आणि मी तसा, तुझं सगळं कळलंय, सगळं ऐकलंय मी. आणि तू आहे ना तू तू परत तिथं दारात पाय ठेवायचं ना तू कधीच आपल्या.
अहो प्लीज आवाज काय करता, माहेर आहे माझं.
मी नाही पाठवणार तुला आता. मग ही नाही, हिच नाही का माहेर ती? हा वर्ष वर्षभर तिला पाठवित नाही, तू काम करून घेतात जनावरासारखे करून. तू आल्यावर तुझा रुबाब ऐकून घ्यायचा ती.
अहो तिचं कर्तव्यच आहे ते.
मग तुझं नाही कर्तव्य काय? तू तर लगेच तोंड घेऊन निघाली इकडं.
हो जाऊ द्या दाजी, कायला बोलत तिला एवढं.
तू तर फार किती बोल राहिला तू. अरे कोणाला बोल राहिला तू? तू तेवढं तरी अक्कल अक्कल आहे तुला? अरे तुला तर आता घेऊनच जातो. आणि पाहून ऐका, हिला सुद्धा घेऊन जा आणि अजिबात पाठवू पाठवू नका.
नाही
हं?
याला एकट्याला राहू द्या. याला दिवाळीचा सण आहे ना, याला एकट्याला करून खाऊ द्या खाऊ द्या. त्याशिवाय याला कळायच नाही.
नाही आ- आम्हाला नाही पटत हो तसं आता त्यांचं.
अहो मी आहे ना तुमच्याकडून, आणि जवळ मी म्हणत नाही ना तोवर याला पाठवू नका तुम्ही. मग त्याला त्याचे तावडं वगडत्यान.
तवर कळायच नाही त्याला.
अं, नाही दाजी, चुकलंच खरं माझं. मी नव्हतं असं बोलायला पाहिजे मामा तुम्हाला. मेहुणे बा, खरंच चुकलं.
त्यांना खाली बसतो काय काय नाटक तुझी.
नाही तर इथून
आणि तू तू परत पाय ठेव रे, तो असं मग कान मुस काढतो ना डायरेक्ट.
अहो तसं नाही दाजी, तिला बी राहू दे. मी इथून पुढे असं नाही वागणार. वाटलंच तर नको मला त्या तुमच्या वस्तू नको, काही नको.
काय होतं पाहुणं, या अतिवृष्टीमुळे लय नुकसान झालं हो. सगळ्या शेतकऱ्याच झालं, आमचंच नाही सगळ्याचेच झाले. नाही तर आम्हाला तरी अशी हौस आहे का हो फटक्या तुटक्या कपड्यात? आता करणार काय हो? सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं, पैशाचं नाही आणता येतो. काय म्हणून लागत नाही शेतकऱ्याला. बियाणं प- खत आहे, ट्रॅक्टर आहे, काकऱ्या पाळी पेरणी लय नको नको झालं हो. पण आता हे चला सगळी लेकरं येतात दिवाळीला म्हणून म्हणलं चला तुम्ही समंजस आहेत म्हणून आलो. सगळ्या वस्तू देऊ तुम्हाला, अजिबात टेन्शन नाही घेऊ.
नाही नका राहू द्या.
काय वस्तू देऊ नका यांना, ही त्याच्या मागचीच येते घरात आईश पीश करायची आणि याला याला वस्तू मागायच्या.
अहो अहो दाजी, चुकलं म्हणलं ना मी. नको मला काय वस्तू नको आणि काय नाही. वाटलंच तर न्यायचं ना दोन दिवस न्या आणि परत ये दिवाळीला.
दोन दिवस जाऊ दे ना, परत वर्ष तिला पाठवतो तू.
मग न्या न्या म्हणलं ना दोन दिवस.
नाही काय दो, दोन दिवस जरी राहिले लेकरू तरी लय झालं त्याला, काय तेवढंच बरं वाटतं.
तू निघ चल आता.
नाही आता राहू दे ना तिला बी.
हा, मी पण दोन दिवस राहते.
तुम्ही बी थांबा, सगळे थांबा. म्हणजे काय नाही, माझी काय अडचण नाही, घेऊन जा परत ये.
चला, चहा पाणी करा मग आम्ही आपलं उरक तुझं, मग जाऊ आपण.
जा, जा.
मी मी
वहिनी सांगतो हा.
मी काय मी अरे
मी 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 करते.
बस, अ बस, अ बस.
बसा वर बसा.
बस मेहुणे.
बसू द्या त्याला खाली काय तरी.
नाही नाही बस.
बरं बस.
मी आई जरा फ्रेश होतो, फ्रेश होतो.
अहो बसा की.